हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Areca palm एक सुंदर पॉश रॉयल प्लांट. आपण हे प्लांट घराच्या एंट्रीला ठेवू शकतो, गॅलरीमध्ये ठेवू शकतो, लिव्हिंग रूममध्ये, त्याचप्रमाणे बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकतो. ज्या ठिकाणी आपण हे प्लांट ठेवतो त्या जागेचं सौंदर्य या प्लांटमुळे वाढतं, त्या जागेला एक रॉयल लुक येतो. बरेच जण नर्सरीमधून हे प्लांट खरेदी करतात, पण घरी आणल्यानंतर थोड्याच दिवसात पाम ट्रीची जी पानं आहेत त्याचे टीप ब्राऊन होतात, पानं पिवळी पडतात, पूर्ण प्लांटच हळूहळू खराब होऊ लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पाम ट्रीची केअर कशी घ्यायची याच्या टिप्स तर शेअर करणारच आहे, पण त्याबरोबरच दोन घरगुती खतंसुद्धा सांगणार आहे की जे घातल्यामुळे पाम ट्री आहे ते हिरवेगार, टवटवीत आणि घनदाट होईल. या प्लांटला ब्राईट सनलाईट आवडते, पण थेट कडक उन्हामध्ये ठेवल्यास याची पाने पिवळी पडतात किंवा तपकिरी ब्राऊन होतात. त्यामुळे घरात किंवा बाल्कनीमध्ये हे प्लांट अशा ठिकाणी ठेवायचे की त्या ठिकाणी इनडायरेक्ट सनलाईट मिळेल किंवा सकाळचं कोवळं ऊन मिळेल, अशा ठिकाणी हे प्लांट खूप व्यवस्थित वाढते. Areca palm पाण्याच्या बाबतीत सुद्धा खूप सेन्सिटिव्ह आहे. जर आपण जास्त प्रमाणात पाणी दिलं तरी याची पाने पिवळी पडतात आणि पाणी कमी प्रमाणात दिलं तरी सुद्धा पाने पिवळी पडतात, ब्राऊन होतात. त्यामुळे पाणी देताना सुद्धा विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. मातीचा वरचा थर थोडासा कोरडा झाल्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे, पण या प्लांटची माती ही पूर्णतः कोरडी कधीच होऊ द्यायची नाही. त्यामध्ये थोडासा मॉइश्चर, थोडासा ओलावा नेहमी असायला हवा. अशा पद्धतीने थोडी तरी मातीमध्ये ओलसरपणा असणे गरजेचे आहे. पाम ट्री कुंडीमध्ये जेव्हा लावत असतो तेव्हा कुंडीमध्ये पाण्याचा उत्तम निचरा होणारी माती वापरायची. त्यामध्ये साठ टक्के नॉर्मल गार्डन सॉईल, पंचवीस टक्के सँड आणि पंधरा टक्के कंपोस्ट मिक्स करायचं. त्यामुळे आपल्या प्लांटची वाढ आहे ती अगदी व्यवस्थित होते. पंधरा दिवसातून एकदा कुंडीतील माती अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हवा खेळती राहते आणि मुळांना ऑक्सिजन मिळतो. आता मी तुमच्याशी दोन नैसर्गिक खतं शेअर करणार आहे की जे वापरल्यामुळे आपल्या प्लांटची वाढ ही अगदी व्यवस्थित होते, पाने हिरवीगार आणि टवटवीत होतात आणि पाम ट्रीसुद्धा घनदाट होण्यासाठी मदत होते. आपण दररोज स्वयंपाक बनवताना कांद्याचा वापर करतो आणि कांद्याची टरफल आहेत ती कचऱ्यामध्ये फेकतो, पण असं न करता आपल्या घरात जर प्लांट्स असतील तर या टरफलापासून आपण चांगलं नैसर्गिक खत बनवू शकतो. कांद्याची टरफलं रात्रभर अशी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. हे कांद्याचं पाणी आपल्याला झाडांना द्यायचं आहे, पण त्याआधी ते डायल्यूट करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी जर एक कप असेल तर त्यामध्ये दुसरं नऊ ते दहा कप आपल्याला नॉर्मल पाणी ओतायचं आहे, म्हणजे ते खत डायल्यूट होईल आणि त्यानंतर आपल्याला ते थेट झाडांच्या मुळांना द्यायचं आहे.
अशा पद्धतीने नॉर्मल पाणी ओतून सुरुवातीला ते खत डायल्यूट करून घ्यायचं आणि त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं. या खतामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम हे घटक मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे पाम ट्रीची वाढ व्यवस्थित होते, त्याची पाने आहेत त्याचा आकारसुद्धा वाढतो आणि पाने हिरवीगार होतात. महिन्यातून दोन महिन्यातून एकदा अशा पद्धतीने कांद्याच्या टरफलापासून तयार केलेलं हे नैसर्गिक खत आपला प्लांटला आपण अशा पद्धतीने देऊ शकतो. पाम ट्रीला जे ऑर्गॅनिक खतं आहेत ते खूप पोषक आहेत. पाम ट्रीची वाढ अगदी व्यवस्थित होण्यासाठी, प्लांट हेल्दी राहण्यासाठी आपल्याला दीड ते दोन महिन्यातून एकदा अशा प्रकारे दोन ते तीन चमचे कंपोस्ट आणि एक चमचे नीम केक प्लांटला द्यायचा आहे. तुम्ही कंपोस्टऐवजी व्हर्मी कंपोस्टसुद्धा वापरू शकता. खत द्यायच्या आधी आपल्याला माती मोकळी करून घ्यायची आहे. त्यानंतर नीम केक आणि कंपोस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला प्लांटला सगळ्या साईडनी तो टाकायचा आहे. नीम केकमुळे कीटकांपासून आपल्या प्लांटचं रक्षण होतं, त्याचप्रमाणे काही पोषक घटकसुद्धा प्लांटला मिळतात. तर कंपोस्टमुळं आपलं प्लांट आहे त्याची वाढ व्यवस्थित होते आणि त्याची पाने हिरवीगार आणि प्लांट घनदाट राहण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने खत दिल्यानंतर आपल्याला मातीमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच गार्डनिंग रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.